डब्यासाठी रोज नवनवीन भाज्या काय कराव्यात हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न असतो. आज मी येथे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं दुधी भोपळ्याची सुकी भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता टाकून दुधी भोपळ्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. या फोडी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्यात. झाकण ठेवून दणदणीत 2-3 मिनटं वाफ आणून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाहीत, फक्त वाफेवरतीच ह्या दुधी भोपळा व्यवस्थित शिजून घेणार आहोत. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. यावरती आपल्याला सुरुवातीला घरामध्ये जो कोणता तुमच्याकडे मसाला असेल तो मसाला टाका. हळद, तिखट व चवीनुसार मीठ टाकायचे. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. ही जी रेसिपी आहे ते घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये अगदी झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. घाईच्या वेळेला आपल्याला असेच पदार्थ हवे असतात जे चवदार असावेत आणि पटकन बनवता येत. सगळी भाजी एकत्र केल्यानंतर परत एकदा याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 2-3 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे. झाकण काढून बघूयात, भाजीला चांगलीच वाफ आली आहे. दुधी भोपळा शिजण्यासाठी फार सोपा जातो, पटकनच शिजतो. परत सगळं एकत्र करून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक मोठी वाटी भरून भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. येथे मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये मूग, मसूर, उडीद कोणतीही डाळ भिजून टाकू शकता. डाळ टाकल्यानंतर परत एकदा ही भाजी एकत्र करून घेऊयात. खमंग झणझणीत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवता येईल अशीच ही भाजी आहे. भाजी तयार आहे, गॅस बंद करायचा आहे. डब्यामध्ये किंवा प्रवासामध्ये किंवा घरी तोंडी लावण्यासाठी जर भाजी बनवायची असेल तर या पद्धतीनं भाजी नक्कीच बनवून बघा. ही भाजी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या साध्या सोप्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.